श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी गुरुचरित्राविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या घरातील देवघर कोणत्या दिशेला असावं याबद्दल माहिती घेणार आहोत.
गुरुचरित्र कसा करावा, गुरुचरित्राचे अध्याय कशाप्रमाणे वाचावेत आणि गुरुचरित्र करताना त्याचे नियम कसे पाळावे, ज्याने तुम्हाला त्याचे संपूर्ण फल प्राप्त होईल.
परमेश्वराचे मुख्य अधिष्ठान हे ईशान्य दिशेत असल्यामुळे देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असावी.
तर आज 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र सप्ताह सुरू होणार आहे.
ईशान्य कोपऱ्यात देवघर करते वेळी देव्हाऱ्याचे तोंड हे पश्चिमेस असले तरी चालते.
तर त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चित्र विवरण करणारा हा गुरु श्री गुरूंचा शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला आहे.
आपल्या घरात जागेची अडचण किंवा इतर काही अडचण असल्यास तुमच्या घराच्या उत्तर बाजूकडील भिंतीच्या मध्यावर पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून देव्हारा केला तरी चालेल.
श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे.
मग ईशान्य दिशा कशी ओळखावी?
संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत आहे.
तर ज्या दिशेला सूर्य उगवतो ती पूर्व दिशा.
त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे.
आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहिलं तर आपल्या डाव्या हाताला असते ती उत्तर दिशा. या उत्तर आणि पूर्व या दोन मुख्य दिशांच्या मध्ये असते ती ईशान्य दिशा.
याचे नियम या ग्रंथात दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहाचा किंवा 3 दिवसात संपूर्ण करता येतो.
आपल्या घरातील देव्हारा हा कधीही वास्तूच्या अगर ज्या खोलीत देवघर असेल त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात अजिबात असू नये.
श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास तर दर दिवशी वाचायला असलेल्या 53 अध्याय पोथीतील क्रमशः तुम्हाला अध्याय कसे वाचायचे आहेत, तर मी तुम्हाला आता त्याची पद्धत सांगणार आहे.
या ठिकाणी देवघर असेल तर ते संपूर्ण कुटुंबाला त्रासदायक ठरते.
गुरुचरित्राचे पारायण 3 दिवसातही करता येते. पहिल्या दिवशी 24 पर्यंत अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 36 37 पर्यंत वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी 53 अध्यायापर्यंत, म्हणजे अध्याय संपूर्ण करायचे आहे.
दक्षिण व पश्चिम या मुख्य दिशांच्या मध्ये नैऋत्य कोपरा असतो. तर आपल्या घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे.
तर 7 दिवसांच्या अध्याय वाचण्याची पद्धत, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय.
उद्या आपण कोणत्या दिशेला देवघर असल्यावर त्याचे काय फायदे किंवा काय तोटे होतात ते पाहणार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे आपण अध्याय वाचू शकतो किंवा गुरुचरित्र एका दिवसातही ज्याला शक्य असेल तो संपूर्ण करू शकतो. आता गुरुचरित्र करताना पाळावयाचे नियम साधे आणि सोप्या भाषेत अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना गुरुवारी मृत संजीवनीचा अध्याय वाचायचा नाही. दुसरं, गुरुचरित्र शनिवारी प्रारंभ करायचा आहे आणि तो शुक्रवारी त्याची समाप्ती करायची आहे. शुक्रवार हा श्रीपाद वल्लभांचा वार आहे. त्यानंतर मुहूर्त वेळ वगैरे वार बघण्याची गरज नाही, जर शक्य नसेल तर. त्यानंतर तुम्ही वाचनाची एक ठराविक वेळ, एक ठराविक दिशा, एक ठराविक जागा नेमावी आणि त्याच जागेवरती गुरुचरित्राचे वाचन पारायण करायचे आहे.
ज्या दिवशी गुरुचरित्र सुरू करणार आहे त्या दिवशी त्याच्या एक दिवस अगोदर तुम्ही 4 कुत्रे आणि 1 गायींना पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. नंतर 7 दिवस ब्रह्मचार्याचे पालन करायचे आहे. जमिनीवर, चटईवर किंवा सतरंजीवरती शयन करायचे आहे, म्हणजे झोपायचे आहे. त्यानंतर एक धान्य अन्न जेवण करायचं आहे. चपाती, भाकरी किंवा भात या तिन्हीपैकी एकच अन्न 7 दिवस घ्यायचे आहे. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये, फक्त स्वतःच्या घरचंच अन्न जेवायचं आहे. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर जाऊ नये, म्हणजे आपल्या जवळपासच राहायचे आहे, आपलं शहर आपला गाव सोडून जायचे नाही. त्यानंतर पारायण करताना किंवा त्या 7 दिवशी शुभ बोलायचं आहे, कोणाविषयी द्वेष ठेवायचा नाहीये. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता राहिलं गर्भवती स्त्रियांसाठी. गर्भवती स्त्रिया पारायणाला बसू शकतात, पण शास्त्र वाचनामुळे महिलेला 7 महिन्यापर्यंत किंवा त्याच्या गरोदर महिलेंना जास्त वेळ बसणे शक्य नसते. त्यामुळे त्या इतर स्वामींच्या कुठल्याही सेवा आहेत तुम्ही त्या सेवा करा, किंवा जर ज्या स्त्रीला जमत असेल तर ती स्त्री तेवढ्या वेळ बसू शकते. गर्भवती स्त्रियांना पारायण करायला बसण्याची शक्यता आहे. आता त्यानंतर कांदा, लसूण वगैरे खाऊ नये. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वगैरे होणारे कडधान्य, त्याबद्दल दूध, पोळी, हिरव्या भाज्या खायच्या, पण कडधान्य वगैरे खाऊ नये. त्यानंतर पारायणाच्या दिवशी 7 दिवस, तुम्ही 7 दिवस पारायणाला बसणार तेव्हा काळा रंग, काळ्या रंगाचे वस्त्र पूर्णपणे वर्ज्य आहे. काळा रंग घालू नये. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. आपल्या 7 वेदांपैकी 5वा वेद आहे गुरुचरित्र. त्यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोललेले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन घरी करावे. आपण गुरुचरित्र पारायण करताना आपले अपशब्द निघाले 7 दिवसांमध्ये किंवा आपला उच्चार चुकला, त्यासाठी रात्री विष्णू सहस्त्रनाम याचे वाचन करावे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम मनापासून ऐकावा. या सप्ताहात अजून पुण्याची कामे करायची. दुःखी पीडित या माणसांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजून समजावून सांगणे, गुरुचरित्राबद्दल माहिती सांगणे लोकांना, हे एक चांगलं कार्य तुम्ही करायचं आहे. परस्त्री मातेचा सर्वांना आपली आई, बहीण, स्त्रीचा सन्मान करावा. अर्थातच थोडक्यात खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचं असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे, पितृऋण आहे का समजून घेणे, कुलाचार कुलधर्म पालन होतोय का, कुलदेवतेची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकऱ्यांना भेट देऊन तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसराचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने होते. आणि ह्यानंतर गुरुचरित्राचे पारायण करताना ते पुस्तक उघडले तरी गुरुचरित्राचे पारायणाचे नियम तिथे दिलेले आहे, तरी तुम्ही आवश्यक एकदा तुम्ही ते गुरुचरित्राचे संपूर्ण नियम वाचायचे आहे आणि मनोभावाने गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. तुमची इच्छा सर्व जे काही असेल ते स्वामीचरणी असू दे, स्वामी तुमची इच्छा पूर्ण करू दे. गुरुचरित्र दत्त गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावर लाभू दे. माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा.